हॅलो, नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं, मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. इव्हनिंगची वेळ आहे आणि आजचा वार शुक्रवार आहे, तारीख आहे 2 मे. आणि जसं तुम्हाला मी म्हणलेलं आहे की 5 तारखेला सोनलचं लग्न आहे, म्हणजे 5 तारीख फिक्स केलेली आहे. तर कार्यक्रमाला तर सुरुवात झालेली आहे, बांगड्या वगैरे घालणं ते सगळी सुरुवात आजच आम्ही केलेली आहे. आणि शनिवारचा एक दिवस गॅप आहे, असं म्हणलं जातं की शनिवारी बांगडी घालू नये, त्यामुळे आम्ही शुक्रवारी ठेवलेला आहे आणि शनिवारी गॅप राहणार आहे. म्हणजे उद्या ना शिदोरी बनवायची आहे तेलच्या वगैरे, म्हणून या विचारानंच आम्ही म्हणजे एकतर शनिवारी बांगडी घालायची नसते आणि रविवारी असणार आहे कुंकाचा कार्यक्रम आणि देवकारा आणि नवरी जाणार त्या दिवशी खूपच गोंधळ होणार होता. या विचारानंच आम्ही शुक्रवारी बांगड्याचा कार्यक्रम ठेवला. आणि आज आम्ही बिदरला पण गेलेलो होतो, म्हणजे काही सामान आणायचं होतं, जसं ब्लँकेट वगैरे हे आणलेलं नव्हतं, त्या सगळ्या वस्तू घेऊन आल्या. आज दिवसभरात खूप धावपळ आमची झाली, मी आणि अश्विनी गेलेलो होतो. परत घराकडे मी गेले होते स्वयंपाक वगैरे करण्यासाठी, म्हणजे बाबांचं यांचं सगळ्यांचं स्वयंपाक करून टिफिन वगैरे देऊनच मी आलेली आहे.
आलंच.
तर ही सगळी कामं उरकली आणि आता मी परत माहेरी आलेली आहे. आल्यानंतर अगोदर आमचं जेवण खाणं झालेलं आहे आणि आता इकडं बांगड्या म्हणजे आता घरचे सगळे बांगड्या घालत आहेत. म्हणजे गावामध्ये ना मॉर्निंगला सगळ्यांना निमंत्रण दिलेलं आहे, म्हणजे अर्चना आणि आई गेलेले होते, सगळ्यांना तेल शॅम्पू परत हळदी कुंकू लावून आलेला आहे की बांगड्या घालायला या. तर टायमिंग दिलेलं होतं 3चं, तर सगळेजण आलेले आहेत. आणि गावाकडे काही म्हणजे सगळेजण शेताकडे जातात, तर जे जे शेताकडे गेलेले आहेत ते 6 वाजेपर्यंत येतील. तर आम्ही सगळ्यांनी घरच्यांनी बांगड्या भरलेल्या आहेत, परत पूजाही आलेली आहे, काकू आलेल्या आहेत, वेदा, सगळेजण आता बांगड्या घातलेल्या आहेत. फक्त अश्विनी म्हणजे आम्ही बहिणी राहिलेलो आहोत, मी पण आणखीन बांगड्या घातलेल्या नाही आहेत. आणि आई तर म्हणजे वरमाईचा चुडा माहेरून असतो, तर माहेरून म्हणजे आणखीन कोणी आलेलं नाही, मामा मामी कोणी आणखीन आलेलं नाही आहे, ते रविवारी येणार आहे. तर त्या दिवशी परत आम्ही कासर मामाला सांगितलेलं आहे की रविवारी परत या, म्हणजे पाहुणे येणार आहे त्या दिवशी, आत्या वगैरे येणार आहेत, तर त्यांना घालण्यासाठी ते रविवारी परत येणार आहेत. आज गावातल्या सगळ्यांना बांगड्या घातलेल्या आहेत, परत काकू आणि जेही आपले शेजारी पाजारी आहेत, आम्ही बहिणी सगळेजण आजच घातलेलो आहोत. तुम्ही म्हणत होता की ते सोनल दिसत नाही आहे, तर सोनल आहे इथं तुम्हाला <laughs> दिसत आहे समोर, सोनल पण इथंच आहे. म्हणजे सगळ्यांचं आपापलं चालू आहे. आता घर भरलेलं आहे पाहुण्यांना, म्हणजे पाहुणे काय, आम्ही सगळ्या बहिणी आणि आमची मुलं यांनाच घर भरलेलं आहे. म्हणजे लग्न घर म्हणजे कसं भरलेलं घर असतं. आणि उद्या तरी सगळेजण येणार आहेत. आता 3-4 दिवसा अगोदरच आम्ही सगळ्या बहिणी आलेलो आहोत, कारण खूप सारी तयारी करायची होती. तर सगळी तयारी झाली, म्हणजे आहेराला काय काय आता साडी वगैरे लागणार आहे ते कालच आम्ही सगळी तयारी करून ठेवलेली आहे. म्हणजे साडी, ब्लाऊज पीस, दस्ती, टोपी, परत त्यावरती तांदूळ वगैरे सगळं एक एक कवर केलेलं आहे आम्ही. म्हणजे त्या दिवशी जास्त गोंधळ नको व्हायला म्हणून सगळी तयारी आम्ही काल करून ठेवलेली आहे. आज परत बांगड्याचा कार्यक्रम झाला.
बघ गेल्या सोनूच्या शादीत केल्या ग.
आणि तेलच्या वगैरे उद्या करणार आहोत आम्ही शिदोरी, म्हणजे तेलच्याची शिदोरी आणि बुंदीचे लाडू हे बनणार आहे. आणि जे रुखवतात ठेवायचं आहे ते आम्ही कालच बनवलेलं आहे, म्हणजे थोडंफार बनले, थोडंफार बनवायचं आहे. ते पण आता म्हणजे जे जे राहिलेलं आहे थोडीफार तयारी, म्हणजे लग्न म्हणजे कसं असतं ना, किती तयारी करा ती कमीच आहे, तसं आहे. तर जसं आठवण येत गेली, जसं वेळ भेटत गेलं तसं आम्ही सगळी कामं आवरत आहोत. परत बाहेरची कामं आहेत, हे आणायचे, ते आणायचे, ते आणायचे काम चालू आहे. आणि आता लग्नालाही 2-3 दिवसच राहिलेले आहेत, तर खूप सारी तयारी आता यावेळेस करायचं आहे. आणि सगळ्या बहिणींची आमची धावपळ तीच चालू आहे की ते आवरायचं, हे आवरायचं आहे, ते तशा पद्धतीने ठेवायचा सगळा <laughs> विचार चालू आहे आतापासूनच की कशा पद्धतीने रुखवत मांडायचं आहे, कशा पद्धतीने बाकीची तयारी करायची आहे, सगळं चालू आहे. तर इकडे पूजाला बांगड्या भरलेल्या आहेत, परत आजीला पण बांगड्या भरलेत. आजी हिरवी बांगडी घालत नाही, तर लाल कलरच्या बांगड्या आजीला घातलेल्या आहेत. तर इथं सगळ्या बहिणी आम्ही बसलेलो आहोत, आमची मीटिंग चालू आहे. म्हणजे सगळ्यासोबत वेळ कसा जातो ना अजिबात कळत नाही. काम तर खूप सारं आहे, पण त्या कामाचं पण काही वाटत नाही, कारण सगळे मिळून एन्जॉय करत ती कामं आम्ही आवरत आहोत. इतकं छान वाटत आहे ना खरं. घरामध्ये जसं आपण एकटे एकटे असतो ना, तर खूप वेळा असं होतं ना की काम करावं असं वाटत नाही, मूड ऑफ होतो. पण इथं काही नाही, काम भरपूर आहे, तरी पण इतकं हसत खेळत आम्ही एन्जॉय करत काम आवरत आहोत ना, खरंच खूप छान वाटत आहे. आणि आपली माणसं ही आपलीच असतात. बहीण म्हणजे माहेर किती गरीब आहे, किती श्रीमंत आहे याच्याशी काही घेणं देणं नसतं. इथं ना खूप सारं प्रेम आपल्याला भेटतं, सगळे आपली जीवाची माणसं इथं भेटतात, जीवाची जीवलग माणसं भेटतात, याचा आनंद खूप असतो. आपण कुठे आहोत, कुण्या परिस्थितीत आहोत याचं काहीच देणं घेणं नाही. आपल्या नवऱ्याच्या घरी किती श्रीमंत आहोत, तिथं काय काय नाही, इथं काय काय नाही, तुम्ही बघू शकता किती अंतर आहे तिथल्यामध्ये आणि इथल्यामध्ये. तरी पण बघा इतकं इथं छान वाटत आहे, असं वाटत आहे की परत <laughs> सासरी जाऊच नाही, इथंच राहावं, इतकं छान वाटत आहे. तर इकडं आजीला बांगड्या घातलेल्या आहेत आणि आता आम्ही बहिणी पण बांगड्या भरत आहोत आणि मी पण आता बांगड्या भरायला बसलेली आहे. आणि वेदिका सगळ्यांना मेहंदी काढत आहे. म्हणजे आता उद्या मेहंदीचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे, नवरीला मेहंदी उद्याच काढणार आहे आम्ही. आणि आईला बांगड्या पण उद्या म्हणजे रविवारी भरणार आहोत आणि त्या दिवशीच सोनलला पण आम्ही बांगड्या भरणार आहोत, कारण आणखीन मेहंदीचा कार्यक्रम झालेला नाही आहे, म्हणून बांगडी वगैरे सोनल आणि आईनं घातलेल्या नाही. फक्त आम्ही आणि गावातली जितकी मंडळी आहेत सगळ्यांना बांगड्या घातलेल्या आहेत, कारण रविवारी खूप गोंधळ होणार होता, कारण सगळ्यांना जाणं, तेल परत शॅम्पू हे सगळं देणं, त्यामध्ये थोडासा वेळ जास्त जाणार होता. परत कुंकाचा कार्यक्रम, वाघिशाचा कार्यक्रम, हे 2 कार्यक्रम रविवारी होणार, परत नवरी जाणार, खूप गोंधळ होता. तो विचार करूनच आम्ही शुक्रवारी बांगड्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर बांगड्या वगैरे सगळ्यांनी भरलेल्या आहेत आणि आता आई सोनल तर राहिलेत, आता आत्या आहेत, मामा मामा मामी जे आहेत ना आता रविवारी येणार, तर मामी मावशी सगळेजण त्या दिवशी बांगड्या भरणार आहेत. तर परत त्या दिवशी कासार मामा येणार आहेत. तर आज सगळ्यांनी बांगड्या भरलेल्या आहेत आणि परत आम्ही काढून पण ठेवले आहेत, कारण हात भरून बांगड्या आणि कामं खूप सारी आहेत. बांगडी घालून एक एक कामही व्यवस्थित होणार आहे, कारण एक सवय पण नाही आहे. त्यामुळे आम्ही सगळ्यांनी ना बांगड्या ज्या आहेत ना काढून ठेवलेल्या आहेत आणि मेहंदी वगैरे काढल्यानंतर परत आम्ही ते बांगड्या भरणार आहोत. आणि कामं पण खूप सारे, शिदोरी वगैरे करणं, खूप सारी तयारी आहे.
त्यामुळे इथं रोहिणीनं अगोदर बांगड्या काढलेल्या आहेत आणि <laughs> मेहंदी वगैरे लावल्यानंतर परत घालणार आहोत. आणि इकडे बघू शकता सगळ्या मुलांचा गोंधळ चालू आहे, म्हणजे कुणाचं काय आहे तर कुणाचं काय आहे. इकडे रोहिणीची मुलगी जी आहे ना सानवी, तिला राग खूप लवकर येतो. म्हणजे कोणी तर तिला मारलं की तिला लगेच बदला घ्यायचा असतो. तिने म्हणत असते की मावशी तिला मार, मम्मी तिला मार, चालू असते. तिचा वेगळाच गोंधळ, म्हणजे सगळ्यांचं वेगवेगळं आहे इकडं. म्हणजे चार चौघं जमल्या, सगळ्याची मुलं बाळ जमलेलं, सगळ्यांचं वेगवेगळं चालू असतं. त्यामध्येच वेळ कसा जातो अजिबात कळत नाही आहे. परत पूजा, वेदिका सगळेजण आलेले आहेत. खूप छान वाटत आहे सगळ्यांना भेटून बोलून <laughs> खरंच छान वाटत आहे. आणि असं तर आपण सगळ्या बहिणी एकत्र येत नाही. आता कसंही आता दीपावलीचा सण येतो तेव्हा पण आपल्या आपल्या घरी अडचणी असतात, आपल्या आपल्या घरचे कामं सणवार आपल्याला करायचं असतं. त्यावेळेत पण सगळ्या बहिणी आपण एकत्र येत नाही. एकतर लग्नाचा कार्यक्रम किंवा काहीतरी कार्यक्रमालाच आपण येतो आणि तसंच आहे. आता सोनलचं लग्न आहे म्हणून सगळ्या बहिणी आम्ही आलेलो आहोत आणि सगळ्यांच्या गाठाभेटी खूप दिवसाच्या नंतर झालेली आहेत. काय होतं ना, कुणातरी सणाला एखादी बहीण येते आणि दुसरी येत नाही आणि भेट होत नाही. पण लग्नाचा कार्यक्रम म्हटलं सगळेजण आपण येतो, छान वाटतं. आणि घरचं वातावरण पण बघू शकता खूप छान आणि आनंदी आहे. तर आता सोनलला मेहंदी काढायची आहे, म्हणजे हा दुसरा दिवस आहे, आजचा वार शनिवार आहे आणि आज मेहंदीचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. परत शिदोरी वगैरे हे पण बनणार आहे तेलच्याची. आणि इकडं शेताकडे बघू शकता म्हैस सोडून घेतलेली आहे आणि मी शेताकडे अचानकच आलेली होते. तर म्हैस सोडून ना मका खात होते आणि ती म्हैस ना मारते, म्हणजे नवीन माणसाला जवळ येऊ देत नाही. तर मी भैयाला फोन करून सांगितलं की म्हैस सोडून घेतलेली आहे. तर तो तो आला आणि इतकं धावपळीने ती म्हैस येत होती ना, म्हणजे तिनं खूप सारं ते मका वगैरे खाल्लेलं होतं आणि पाणी पिण्यासाठी ती धावपळीने येत होती. तर भैयानं तिला म्हणजे पाणी पाजवलं, परत चारा टाकलं. म्हणजे 2-3 म्हशी आहेत तर शेताकडचं पण काम असतं. तर भैया शेताकडची कामं सगळी आवरून घेतो, परत बाबा बाहेरची कामं आवरत आहेत. आईला घरचं काम म्हणजे आम्ही सगळं आवरत आहोत, पण काय द्यायचं घ्यायचं कशा पद्धतीने काय काय करायचं सगळं आई सांगण्याचं काम करत आहे. तर आजचा दिवस असा गेला आणि आता ही संध्याकाळची वेळ आहे आणि आज अश्विनीच्या मुलाचं म्हणजे किशोर आणि कृष्णाचा आज वाढदिवस आहे, तर त्याची पण तयारी करायची आहे. पण त्या अगोदर तेलचीसाठी सांज आम्ही तयार करत आहोत. म्हणजे रवा जे आहे ना ते भाजत आहे. म्हणजे आता सांज म्हणजे कशी असते ना, अगोदर गव्हाची करायची, गहू भाजायचं, त्याला दळायचं आणि त्यामध्ये गुळाचं पाणी टाकून ठेवायचं असतं एक रात्रभर भिजून, मग दुसऱ्या दिवशी तेलच्या बनवायच्या असतात. तशा पद्धतीने सांज बनवायचे. पण काकू अर्चना म्हणत आहेत की आपण रव्याचंच बनवूया, झटपट बनतं, जास्त वेळ भिजवण्याची गरज नाही आहे. म्हणजे रात्री भिजत घातलं तर मॉर्निंगला लवकर आपल्याला तेलच्या करायला जमतील. कारण आता कसं आहे ना, आता वेळ तितका नाही आहे. उद्या लवकर उठून तेलच्याची जी आहे ना तयारी करायची आहे आणि तेलच्या पण जास्त बनवायच्या आहेत, म्हणजे 200-250 तेलच्या बनवायच्या आहेत. त्या हिशोबानं आम्ही 5 किलो रवा जे आहे ना ते भाजून ठेवलेला आहे. तर रवा भाजून झालेला आहे आणि गूळ पण पाण्यात टाकून ठेवलेला आहे. म्हणजे एक चाचणी तयार करून त्यामध्ये रवा टाकायचा असतो, म्हणजे सांज तयार करायची आहे. पण त्या अगोदर आम्ही इकडे करत आहोत वाढदिवसाची तयारी. स्वयंपाक पण बनत आहे संग संग.
तर वाढदिवस आम्ही इकडे करत आहोत. म्हणजे आजकाल वाढदिवस कशा पद्धतीने करतात ना, 5 स्टार हॉटेलमध्ये जातात किंवा घरामध्ये खूप सारं डेकोरेशन केलं जातं, पण आम्ही एकदम साध्या सिंपल पद्धतीने इकडं वाढदिवस करत आहोत कृष्णाचा आणि किशोरचा. म्हणजे दोघांचा वाढदिवस एकाच तारखेला आहे, म्हणजे तारीख एकच आहे दोघांचा, फक्त वर्षात फरक आहे पण तारीख एकच आहे. तर इकडं जे आहे ना सांज बनवण्यासाठी मी चाचणी बनवत आहे गुळाची, तोपर्यंत तिकडं वाढदिवसाची पूर्ण तयारी करत आहेत. म्हणजे रोहिणी आणि अश्विनी हे सगळेजण तयारी करत आहेत, तोपर्यंत मी इकडं सांज वगैरे तयार करून ठेवते. आणि इकडं थोडीफार म्हणजे सगळ्यांची आपापली मीटिंग चालू आहे. जसं तुम्हाला माहिती आहे आम्ही 7 बहिणी आहोत, तर सगळ्यांचं आपापलं एक एक काम आम्ही धरून केलं ना, सगळी कामं वेळेत आवरत आहे, जास्त कामाचा लोड पण येत नाही. खरंच बघा, असं बहिणी राहावं तर 7-8 अशा आमच्यासारख्या राहावं, खूप एन्जॉय होतो आणि कुठल्याच कामाचा लोड येत नाही. म्हणजे जिथं एकटं जे असतं ना व्यक्ती, त्याला ना थोडंसं कामाचं हे होतं, लोड जास्त येतो, टेन्शन खूप येतं. पण जिथं 7 बहिणी आहेत तिथं कसलं टेन्शन आहे, कितीही मोठा कार्यक्रम असो एकदम हसत खेळत पार पडतो. ते जास्त एकावरही कामाचा लोड येत नाही, एकदम एन्जॉय करत हसत खेळत आम्ही कामं आवरत आहोत. तर इकडं मी सांज जे आहे ना ते बनवत आहोत मी आणि काकू सांगत आहेत. म्हणजे मी कधी बनवलेलं नाही इतकं जास्त प्रमाणात, घरी बनतं थोडंफार देवासाठी मी बनवत असते, जसं लक्ष्मीसाठी मी नैवेद्य बनवते, पण तितकं जास्त राहत नाही. पण हे लग्नाचं मला थोडंसं जास्त होतं, मला जमत नव्हतं बनवायला, पहिल्यांदा मी बनवत होते. तर काकू बसलेले आहेत, काकू सांगत होते की अशा पद्धतीने रवा भाजायचा आहे आणि अशा पद्धतीने चाचणी बनवायची आहे, त्यामध्ये आपल्याला रवा टाकून ठेवायचा आहे आणि ते पूर्णपणे गार झाल्यानंतर तर तशाच पद्धतीने आम्ही करत आहोत. म्हणजे सगळी तयारी मी करून इकडं फॅनच्या हवेला मी ठेवलेली आहे, ते गार होत राहील तोपर्यंत आम्ही इकडं वाढदिवसाची पूर्ण तयारी झालेली आहे. अगोदर आम्ही किशोर कृष्णाचा वाढदिवस करू, मग त्यानंतर जे आहे ना आम्ही हे सांज भिजवणार आहोत. आणि इकडं सोनलला देण्यासाठी साड्या आणलेल्या आहोत. म्हणजे भांडे वगैरे सगळी खरेदारी झालेली आहे, पण घरात काही ठेवले नाही, कारण इथं स्पेस खूप कमी आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे जसं आता आम्ही आलेलो, सगळ्यांची मुलं बाळ घर भरलेलं आहे, तर ते सगळे पोते वगैरे नेऊन शेतात ठेवलेले आहेत. म्हणजे शेतामध्ये 2 रूमाचं शेड आहे, तिथं जीही लग्नाची सामग्री, जीही सामान आहे, भांडे आहेत, कपडे आहेत, सगळं नेऊन तिथं ठेवलेलं आहे. आणि जे थोडंफार साड्या वगैरे ते नंतर आणलेल्या होत्या, म्हणजे पलंगावर ठेवण्यासाठी 5 साड्या, ड्रेस वगैरे ते सगळं इथं ठेवलेलं होतं, ते काकूला आम्ही दाखवत होतो. तरी सगळं बघून झालं. आणि आता इकडं केक वगैरे सगळं भैया आत्ता जाऊन आणलेलं आहे. म्हणजे तर हनी केक आणलेला आहे आणि यावरती किशोर कृष्णाचं नाव पण लिहिलेलं आहे. तर आता सगळी तयारी झालेली आहे, बघू शकता एकदम साध्या सिंपल पद्धतीनं आम्ही बर्थडे करत आहोत. म्हणजे जसं आजकाल बर्थडे जर बघायला गेलो ना, खूप छान असं डेकोरेशन केलं जातं, खूप सारे बलून्स वगैरे हे सगळं बांधलं जातं, पण एकदम साध्या पद्धतीनं आम्ही इकडं बर्थडे करत आहोत. तर इकडं बर्थडे वगैरे म्हणजे केक तर मी घेतलेला आहे आणि इकडं एक पाट ठेवलेला आहे. म्हणजे मी म्हटलं चेअर तरी घालूया आणि त्यावरती आपण या दोघांना बसूया, पण अश्विनी म्हणत आहे नको ताई, खालीच ठेवूया आपण आणि सगळेजण खाली बसून निवांत आपण बर्थडे करूया. तर ठीक आहे म्हटलं, अशाच पद्धतीने छान पण वाटतं. <laughs> म्हणजे आता ना सगळं अगोदरचं येत आहे, म्हणजे जसं कपडे लेवण्यात म्हणा, काही आता आपण कार्यक्रम करत सगळं मागलचं येत आहे, ते छान वाटत आहे एकदम साधं सिंपल. तर बघू शकता सगळे छान असे बसलेले आहेत आणि सगळी घरचीच फॅमिली आहे, बाहेरचं कुणाला आम्ही आणखीन सांगितलं नाही कारण वेळ खूप झालेला होता.
म्हणजे टायमिंग सांगेन त्यावेळी तर रात्रीचे 9 वाजलेले होते. तर सगळे लहान मुलं झोपलेले असतील. आता पण आम्ही कुठं गेलेले नाही आहे, सगळी घरचीच फॅमिली आहे सगळी. इथं बघू शकता तुम्ही सगळे किशोर, कृष्णा, परत सानवी, शिवन्या, स्नेहा, सृष्टी, म्हणजे पूर्ण आमचीच फॅमिली आहे. म्हणजे असं जर नाव सांगायला गेले ना खरं खूप असं म्हणजे <laughs> व्हिडिओ संपेले नावं संपणार नाही, तितकी मोठी फॅमिली आहे आमची. थोडंफार मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर इकडं पाटावरती किशोर कृष्णा बसलेले आहेत, केक ठेवलेला आहे आणि अगोदर या दोघांना कुंकू लावून मी अगोदर आरती करून घेते. आणि अशाच पद्धतीने आम्ही 5 जण किशोर कृष्णाची जे आहे ना टिळक करून आरती करून घेतो आणि मग नंतरच इथं बर्थडे केक जे आहे ना ते कट करायचं आहे. तर व्हिडिओला तर सुरुवात झालेलीच आहे. तर एकच म्हणेन व्हिडिओ पूर्ण बघा, जर आवडला तर लाईक जरूर करा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक जरूर करा. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते, तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा. तर इकडं सगळी तयारी झालेली आहे आणि आता मी किशोरला अगोदर म्हणजे किशोर मोठा आहे आणि कृष्णा छोटा आहे, पण डेट एकच आहे, तारीख एकच आहे दोघांच्या बर्थडेची. तर इकडं अगोदर मी किशोरला कुंकू लावलेला आहे, कुंकाचा नाम ओढलेला आहे आणि कृष्णाला पण कुंकाचा नाम ओढलेला आहे आणि आरती करून घेत आहे. आणि अशाच पद्धतीनं आई, काकू, परत आता अर्चना आहे, सगळेजण या दोघांची आरती करतील आणि मगच बर्थडेचा केक कट करायचा आहे, सगळ्यांना खाऊ घालायचा आहे. तर अशा पद्धतीनं आम्ही किशोर कृष्णाचा बर्थडे सेलिब्रेट केलेला आहे एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीनं. म्हणजे जास्त काही डेकोरेशन नाही ना ते जास्त तामझाम आम्ही काही केलेलं नव्हतं, कारण या वेळेमध्ये घरामध्ये लग्नाची तयारी आहे. तुम्ही म्हणत होता की ताई लग्न कुणाचं आहे, तर जे ताई माझे व्हिडिओ दररोज बघतात त्यांना माहिती आहे की लग्न कुणाचं आहे. जे ताई आज नवीन जोडे त्यांच्यासाठी सांगेन मी की माझ्या लहान्या बहिणीचं लग्न आहे, म्हणजे सोनलचं लग्न आहे आणि लग्नाची तारीख आहे 5 मे. तुम्ही विचारत होता कुठं दिलेलं आहे सोनलला, तर सोनलला महाराष्ट्रामध्ये दिलेलं आहे. म्हणजे आता आम्ही कर्नाटकमध्ये राहतो आणि ती महाराष्ट्रामध्ये गेलेली आहे. म्हणजे आम्ही 7 बहिणीमध्ये ना तिघी बहिणी कर्नाटकमध्ये आहोत आणि 4 बहिणी ज्या आहेत ना महाराष्ट्रामध्ये दिलेल्या आहेत. सोनल पण महाराष्ट्रामध्येच <laughs> गेलेली आहे. तर इकडे या दोघांची आरती वगैरे झालेली आहे, म्हणजे आता काकू करत आहेत आणि मगच आणि इकडं मुलांना ना केक खायचा आहे <laughs> म्हणजे कधी एकदाचा बर्थडे होईल आणि कधी एकदाचा केक मिळेल असं असतं लहान मुलांचं, <laughs> तेच त्यांचं चालू आहे. तिकडे झालेले आहेत आरती वगैरे आणि मुलांना खूप एन्जॉय करतात बर्थडे वगैरे, म्हणजे छान वाटतं मुलांना. म्हणजे कधी कधी असं वाटतं की काय बर्थडे करायचा आहे. आता जसं तुम्ही बघत असाल दीपक दिनेशचं जे बर्थडे आहे ना ते आम्ही कधीच करत नाही घरी, कारण दीपकच्या पप्पांना तितकं बर्थडे वगैरे करणं म्हणजे आवडत नाही. त्यांनी म्हणतात आपल्या जीवनातला एक वर्ष कमी होतो, मग त्याच्यामध्ये इतकं हे करायचं काय, एक उलट एक वर्ष कमी होतो आपल्या जीवनातला असं त्यांना वाटतं. पण आजकालचं कसं आहे ना बर्थडे वगैरे हे सगळं एन्जॉय करायला म्हणजे हे सेलिब्रेट करायला छान वाटतं मुलांना. त्यामुळे किशोर कृष्णाचा इकडं बर्थडे करत आहोत. थोडासा लेट झालेला आहे पण काही हरकत नाही आहे, बर्थडे तरी आम्ही करतच आहोत. आणि दीपक दिनेशचं पण आम्ही जेव्हा गावाकडे होतो ना तेव्हा आम्ही बर्थडे करत होतो, पण जसं आम्ही कमलनगरला गेलो तसं मुलं पण मोठी झाली, त्यामुळे आम्ही <laughs> करणं बंदच केलेलं आहे आजकाल.
तर इकडं झालेलं आहे दोघांची आता आरती वगैरे झालेली आहे, साखर खाऊ घातलेली आहे आणि आता केक कट करायचा आहे. आणि बघू शकता इकडे सगळे चिल्ले मुली सगळे बच्चा पार्टी समोर बसलेले आहे, त्यांच्यासाठी जिलेबी आणलेली आहे, केक आहे. परत आता जेवणामध्ये खिचडी वगैरे म्हणजे मसाले भात बनलेला आहे. तर सगळ्यांचं जेवण खाणं म्हणजे आज थोडासा लेट झालेला आहे. परत सांज वगैरे भिजवायची. आता 2-3 दिवस ना इतकी धावपळ आहे ना, म्हणजे सोमवारपर्यंत धावपळ होणारच आहे आमची, कारण खूप सारी आणखीन तयारी आहे आणि आल्यापासून आम्ही तयारीमध्ये लागलेलो पण आहोत. तरी पण थोडंफार झाले. लग्न म्हणल्यानं कितीही तयारी करा ती कमीच आहे. म्हणजे काकू पण सांगत आहेत की अशा अशा पद्धतीने करायचे, काही गोष्टी आम्हाला माहिती नाहीत, सगळं काकू आई सांगत आहेत की अशा पद्धतीने करायचं आहे. ठीक पण आहे, जेव्हा आपण स्वतः करतो ना सगळं आपल्याला म्हणजे समजतं, वेगळं आपल्याला शिकण्याची गरज नाही. जेव्हा आपण स्वतः करतो ना त्यावेळेस समजते की कशा पद्धतीने कुठल्या कार्यक्रमात कसली तयारी केली पाहिजे, म्हणजे वेगळं शिकण्याची गरज नाही, यामध्येच आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती होऊन जातात. तर इकडं किशोर कृष्णाचा बर्थडे <laughs> झालेला आहे, केक वगैरे कट केलेला आहे आणि अगोदर किशोर कृष्णाला आणि अंबादास पण बसलेला आहे. अंबादास अर्चनाचा मुलगा आहे, तर यानं पण खूप सारी तयारी केलेली होती. तर आता इकडं ह्या सगळ्यांना मी केक खाऊ घालत आहे. मग त्यानंतर बाकीचे जेही बच्चा पार्टीकडे बसलेले आहे सगळ्यांना केक वगैरे द्यायचा आहे. परत खिचडी बनलेली आहे, जिलबी आहे आणि मुलांनी चॉकलेट वगैरे हे पण आणलेलं आहे. तर सगळेजण हे सगळे एन्जॉय करत आहेत. आज शुक्रवार आहे, माझा उपवास आहे, त्यामुळे मी काही केक वगैरे खाल्लेली नव्हते. एवढा जेवण झालेलं आहे माझं, पण इथं लक्ष्मी मातेचं व्रत म्हणजे जसं पूजन वगैरे मी करत असते, पण आता इथं काही ते झालेलं नाही आहे, कारण खूप गोंधळ चालू आहे घरामध्ये. फक्त मी उपवास पकडलेला आहे. तर इकडं सगळ्यांना केक वगैरे खाऊ घातलेला आहे आणि आई बाबा सगळेजण इथंच आहेत, ते पण सगळ्यांना केक खाऊ घालत आहेत. व्हिडिओ बनत आहे, फोटोशूट होत आहे, म्हणजे एक आपल्या मेमोरीसाठी, आठवणीसाठी या सगळ्या गोष्टी आपण कॅमेऱ्यामध्ये <laughs> रेकॉर्ड करून ठेवत असतो. म्हणजे एक आठवणी आहे त्या. जेव्हा आपण हा व्हिडिओ बघतो, फोटो बघतो, त्यावेळेस ना आपण याच दुनिया जातो की आम्ही त्या त्या वेळेला अशा पद्धतीने सेलिब्रेशन केलेलं होतं. ते एक मेमोरीसाठीच हे सगळं रेकॉर्ड करून इकडं ठेवलेलं आहे. तर होत आहे फोटोशूट वगैरे आणि आई आणि बाबा दोघांनी केक खाऊ घातलेला आहे किशोर कृष्णाला आणि यांचा फोटो वगैरे इकडे होत आहे. म्हणजे खूप छान वाटलं, खूप एन्जॉय केलं. सकाळ संध्याकाळ कसलंच काही कळत नाही आहे आम्हाला. म्हणजे रात्रीचे 9 वाजले, 10 वाजले, 12 वाजले, काही घेणं देणं नाही आहे. तेव्हा पण आम्ही सगळी कामं आवरत आहोत, एन्जॉय करत आहोत. खूप हसणं बोलणं, इतकी मजाक मस्ती इतकं चालू आहे ना, खरंच असं वाटतं की वेळ इथंच थांबून राहावं. आणि इकडं अश्विनीचे सासरे पण आलेले आहेत, म्हणजे किशोर कृष्णाचे आजोबा, ते पण केक खाऊ घातलेले आहेत. तर असो ताईनो, यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. पुढची तयारी कशा पद्धतीने केली नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा. Bye bye.